6 मीटर 200 रुपयाला रुपये. आणि हे बिडा हे बघा, हे 350, 280ला, 450 फिक्स आहे ना शर्ट आणि 300ला पॅन्ट आहेत ना. 60 रुपये मीटर,
150 आएगा.
250 रुपये. पण हे बघा मस्त आहे. आहे ना, कॉटसेट आहे ना, हे 20 रुपये. हे बघा, हे पण 20 रुपये. पिलो कवर आहे. फ्रॉक कितीला बाबा हे? हे चेक्समध्ये आहेत. हे 100. हा, हे बघा, हे 90 रुपये, 100ला 4, 200 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना मालाड वेस्टला आहे, सोमवारच्या मार्केटमध्ये आलोय. हा फक्त आहे ना सोमवारचा भरतो. सकाळी जे चालू होतो ना 7 वाजता ते डायरेक्ट संध्याकाळी आहे ना 4 ते 5 वाजेपर्यंत असतं. आणि तुम्हा सगळ्यांना आहे ना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्याबरोबर आहे माझे मित्र सोनू साहेब. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि आमच्या अक्षय कांबळेचा चॅनल तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करा आणि त्यांना लाईक करा.
चला मग आता सुरुवात करूया का?
करूया आज.
बघता ते ना तुम्ही गर्दी बघा, ही गर्दी बघता ते जबरदस्त गर्दी आहे. आणि सगळ्यात पहिले आपल्याला हे बघा इकडे ना चपलांचा हे आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय. हे बघा, क्वालिटी पण चांगली आहे जी, रेग्युलर यूज साठी चांगली आहे. कितीला आहे दादा ही? 100 रुपये. अच्छा, हे 100 वाले आहेत. ही पण 100. अच्छा, 100 100. हे 200ला आहे. ओके, हे हिल आहेत, हे 200 रुपयाला. हे पण छान आहे. स्पंज आहे काय? हे 200ला आहे. याला बघा, याला हिल. दादा ती दाखवा ना तिकडे. हा दाखवा. ही कितीला आहे? 200. पण 200. अच्छा, 100 200. हे बघा, हे बाजूला आता ना आपण इकडे ना भांडी बघूया. हे स्टँड कितीला आहे रे बाबा? 120 रुपये. हे बघा इडलीचं बघा, हे कितीला आहे इडलीचं? 200 रुपयाला आहे. 200 रुपयाला आहे. ही हे बघा कढाई आहे, इकडे चॉपर आहे, हे चमचे आहेत, हा डब्बा आहे. हा डब्बा कितीला आहे रे बाबा? दोस्त कितीला आहे हा? अच्छा, 250 रुपयाला डब्बा आहे. या साईडला आहे बघा, या साईडला आपण पीस बघतोय. हा, हे सगळं फॅब्रिक आहे. हे बघा इकडे फॅब्रिक आहे. आणि हे बो आहेत. बो कितीला आहे दादा हे? 5 रुपयाला बो आहेत.
साटन है, साटन Dress material.
साटन आहे ना? अच्छा, ड्रेस मटेरियल आहे. कितीला आहे साटन हा?
ये 70 रुपीज़ मीटर है, 70 रुपये.
70 रुपये मीटर आहे. हे
फ्रेंच क्रेप.
क्रॅप, फ्रेंच क्रेप.
हाँ, फ्रेंच क्रेप 60 रुपये.
कितीला आहे हा मीटर? 60 रुपये मीटर. अच्छा, आणि नेटमध्ये दाखवा ना मला. हे नेटमध्ये कसं मीटर आहे?
ये 150 आएगा,
150 रुपये मीटर. हा दाखवा, हा कसा मीटर आहे?
180.
हा 180 रुपये मीटर आहे. चांगलं आहे हा. आणि बनारसी आहे ना?
हाँ, ये बनारसी 200.
हे 200 रुपये मीटर.
हाँ, 200 पर मीटर.
अच्छा, 200 रुपये पर मीटर. आणि बांधणीची साडी आहे.
बांधनी की साड़ी 350.
कितीला आहे साडी? 350. हे कितीला आहे पूर्ण? हे कसं आहे?
ये कॉटन है, ये 60 रुपये मीटर है.
60 रुपये मीटर कॉटन आहे. आणि मागे नेटचं ऑप्शन पण बघू शकता, ते खूप नेटचे ऑप्शन आहे. मागचे तो व्हाईटवाला कितीला आहे तो नेटचा?
ये
हा 200.
150 मीटर.
अच्छा, 150 रुपये मीटर. आणि कॉटनमध्ये पण छान छान आहे यांच्याकडे. हे बघा, हा व्हाईटमध्ये पण मस्त आहे.
5 रुपया.
हा कसा आहे दादा मीटर?
दिवाली ऑफर है. 60 रुपये.
60 रुपये मीटर. हे बघा, हे कॉटनमध्ये अशी छान छान आहे बघ. आणि व्हाईटमध्ये कोणते दादा?
जॉर्जेट है, जॉर्जेट
अच्छा, जॉर्जेट आहे. कितीला आहे ते?
200 रुपये का आएगा.
200 रुपये मीटर.
नहीं, 6 मीटर.
6 मीटर 200 रुपयाला. अच्छा, हे जॉर्जेटमध्ये. हे बघा, इथं डब्बे आहे. बापरे, काय गरम आहे. हे डब्बे आहे बघा, इथं डब्बे आहे, प्लेट आहेत. आणि या साईडला आहे बघा तोरण आहे. हे कितीला आहे ताई?
ये वाला
250ला एक. हे बघा तोरण. हे तोरण कितीला आहे? 250 रुपये. आणि हे वाला आजी 300 रुपये. हे कितीला आहे? 200. अरे वा, छान आहे पण. हे पण 200. हा पिवळा बघा. अच्छा, welcome. कितीला आहे?
आजी कितीला?
200ला. अच्छा, 200 250 दोनच प्राइस आहेत. अरे पण मस्त आहे हा. ते आमच्या पहिले घरात होतं. हा दाखवलं मी. हे डबल डेकरचं कितीला आहे? 300 वाले आहेत काय? हे बघा, इकडे आहे ज्वेलरी. ही ज्वेलरी आहे. इकडे बघा, हे लहान मुलांचे आहेत.
वो 200 वाला है, ये 120 वाला है.
अच्छा, 120, 200 आणि हे हे 150.
150.
हे बघा, ही कुर्ती बघा इकडे. कुर्तीची प्राइस दोनच आहे ना, 200 आणि
200, 250, ट्रिपल एक्सल का 250.
अच्छा, ट्रिपल एक्सेल 250 आहे आणि बाकीचे घेतले तर 200 रुपयाला आहेत. हे आता ताईंनी दोन घेतल्या. छान आहे. असे वेगवेगळे पॅटर्न आहेत ते. हे बघा, साईज बघू शकतात, एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल. या साईडला आहे बघा आपण. हा बघा, व्हाईटवाला कितीला आहे? व्हाईटवाला 250 रुपये. काय साईज आहे त्याची?
ये डबल एक्सेल.
डबल एक्सेल आहे. मला जरा एक एक दाखव ना जरा परत. मस्त आहे ते. कॉट सेट मध्ये दाखव ना मला.
ये उल्टा अम्ब्रेला मिलेगा महंगा वाला. ये कॉर्सेट में आएगा.
हे कितीला आहेत?
350.
350ला. हे बघा, हे 350. हे सगळे कॉटसेट आहे, 350ला आहेत. हा राखाडी कलर पण आहे बघा, मस्त आहे. कॉटसेट आहे हा. आता काय काढतोय हा? त्याच्यात काय आहे?
वो अम्ब्रेला फ्रॉक.
अच्छा, अमरेला एक वेगळा पॅटर्न काढतोयस काय?
कॉर्सेट में ये डिजाइन में वो एक डिजाइन ये है.
ती दाखव डिझाईन. हे पण 350 ना? साईज काय पण तुझ्याकडं कॉटसेट मध्ये? एक्सेल आहे ते, फक्त एकच साईज. हे ओरिजिनल मिरर आहे हा.
मत बोलो, अभी बंद करना है मुझे.
या साईडला आहे बघा, 100 रुपयाला जोडी आहे टावेलची, चांगली साईज आहे आणि ती 100 रुपयाला एक आहे. तशी टी शर्ट आहेत. इकडे बघा, लहान मुलांची टोपी आहेत. हे बघा, इकडे पण टावेल आहेत. या साईडला पण आता बघू शकतो कुर्ती आहे. ते बघा, या साईडला पण कुर्ती आहे. हे कितीला आहे हो कुर्ती? कितीला आहे कुर्ती?
अच्छा, 2 पीस आहेत 350 रुपयाला. हे फक्त कुर्ती. आणि ते बघा, तो 3 पीस सेट कितीला बोललास तू? 400 ना? आणि 2 पीस सेट 350. हे कॉट सेट आहेत मला वाटतं, आहे ना? कॉट सेट आहे ना, विथ पॅन्ट येते. या साईडला आहे बघा, हे 20-20 रुपयाला आहे बघा. हे वाटी 20 रुपये, हे 20 रुपये, हे पण 20 रुपयाला प्लेट आहे. हे 20 रुपये. हे बघा, हे पण 20 रुपयाला आहे. हे 20 रुपये, हे 20 रुपये. हे बघा, हे पण 20 रुपयाला आहे. हे 20, हे 20, हे सगळं इकडे 20-20 रुपयाला आहे. त्यामध्ये आपण हे बघा मोठे आपण हे पण बघतोय, टोप पण बघतोय. दादा, हे कितीला टोप आहे हा?
140 का
140 रुपयाला आहे. आणि हे प्लेट हे 20-20 रुपयाला आहे. ही चाळण कशी आहे?
80।
80 रुपयाला ही चाळण आहे. हे बघा, तिकडे दुपट्टे आहेत, साईडला साड्या आहेत. इकडे बघा, हे ज्वेलरी आहेत. हा, हे बघा दादा, हे मोठे मंगळसूत्र कसे ते?
500।
500 रुपयाला आहेत मोठे. आणि छोटे
120।
120 रुपयाला आहेत हा छोटे. आणि हे बघा, हे चारच्या बांगड्या, हे कितीला आहे चारच्या?
120 का है।
120ला 4. हे मंगळसूत्र आहेत. हे बघा, हे चैन आहेत. हे मंगळसूत्र, हे मंगळसूत्र कितीला आहेत?
60 रुपया 60।
हे 60 रुपयाला आहेत हा मंगळसूत्र. इथं 60-60 रुपयाला आहेत ना. रिंग येते बघा, या रिंग आहेत. हे बघा, हे बॅग आहे तिकडे. हे पण कपडे आहेत लहान मुलांचे. या साईडला हे बघा, हे बेडशीट आहेत. बापरे, खूप गाड्या येतात या मार्केटमध्ये. इकडे बेडशीट आहेत. दादा, हे कशी आहेत बेडशीट? हे बेडशीट कितीला आहे? 300 रुपयाला आहेत. 2 पिलो कव्हर आहे. साईज आहे 220 सेंटीमीटर, 235. एक कलर आहे बघा. स्पेक्स, पॅन्ट इकडे पण आहे बघा. हे लहान मुलांचे हा पूर्ण सेट आहे. बघा, हा पूर्ण सेट आहे. हा सेट कितीला आहे? 200 रुपयाला पूर्ण सेट आहे. इकडे पण दुपट्टे आहेत. हे सगळं मेकअपचं प्रोडक्ट आहे. त्या साईडला इकडे बघा, हे सगळे ट्राउझर आहे, शॉर्ट्स आहेत. हे बघा, इकडे फ्रॉक आहेत. फ्रॉक कितीला आहे बाबा? 150ला. हे 150ला आहेत ना? ठेव ठेव. आणि हे समोर जो ब्ल्यू कितीला आहे? 150. हा पण 150. आणि हे 150ला 2.
ते समोर मसाल्यांचं आहे, इकडे प्लास्टिकचं आहे, इकडे हे ज्वेलरीचं आहे, इकडे ट्राउझर आणि शर्ट आहे. ट्राउझर खूप छान आहे, 300 रुपयाला ट्राउझर आहे, 250 रुपयाला शर्ट आहे. हे बघा ब्लॅकमध्ये शर्ट, कपडा पण चांगला आहे का, कपडा पण चांगला आहे. आणि हे ट्राउझर, ट्राउझर किती साईज आहे? ट्राउझरचे साईज काय आहेत?
28 से 38, 40, 42।
अच्छा, 28 पासून ते 40, 42 पर्यंत आहे. हे दाखवा बरं.
क्या साइज है?
हे नॅरो बॉटम आहेत ना, लांब जावा जरा. 300 रुपयाला ट्राउझर आहे.
32 का लो आपको 32 आएगा।
शर्ट दाखव. शर्टची पण व्हरायटी खूप आहेत. प्लेन मध्ये आहेत, चेक्स मध्ये आहेत, लाइनिंग मध्ये आहेत.
ये सब इधर से 8 8 पूछ लो, कब से वीडियो बना रहे हैं इधर से।
250 फिक्स आहे ना शर्ट, आणि 300ला पॅन्ट आहेत ना. हा पण कलर मस्त आहे.
इधर से कम से कम 8 8 9 9 शर्ट लेके जाते पैंट लेके आएगा ना।
साईज शर्ट मध्ये काय आहे रे तुझ्याकडे?
शर्ट में एम से लेकर XXL।
अच्छा, एम पासून ते XXL पर्यंत आहे. हे बघा, हे 300 300ला आहेत. हा
सुबह से माल बहुत सारा बिक गया ना, कलर सब सुबह ही बिक जाते हैं।
छान आहे. गर्दी बघा. इकडे मसाल्यांचा आपण विचारूया, मसाल्यांचा रेट काढूया आपण. हे मिक्स कसं आहे? 50ला किती आहे ते?
एक 50 का तीन।
अच्छा, एक पॅकेट ना.
हाँ,
आणि चिंच कसे आहे ते?
50।
50. आणि धन्याचं पॅकेट
सब इधर 50 वाला है।
हे 100. आणि 50 वाले कुठे आहेत? अच्छा
इधर 50 का एक इधर है, 50 का तीन वाला उधर है।
अच्छा, हे बघा, हे 50ला एक आहे. इकडे आता ते दाखवते बघा, शेंगदाणे 50ला एक. हे बघा, हे सगळे मसाले आहेत. हे बघा, खारीक पण 50, सुंठ आहेत 50 रुपये.
50।
अच्छा, हे 50-50 वाले पॅकेट आहे.
इधर 20 वाला है, 50 का। वो 20 वाला है।
हे 20 वाले आहे, ठेवा. अच्छा, म्हणजे 50 20 असे पॅकेट आहे, 100. हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊज गोल्डन मध्ये कितीला आहे दादा रेडीमेड ब्लाऊज? हा दादा, गोल्डन मध्ये 200. आणि हे 150. आणि 1 मीटर वाले कितीला आहेत? 1 मीटर वाले कोणते आहेत? कितीला आहेत ते 1 मीटर वाले? 100 रुपये. आणि हे कितीला आहेत? हे 80. आणि हे पण 80. पण हे पूर्ण 1 मीटर नाही आहेत ना हे? अच्छा, हे एकच आहे, एवढेच आहे. हा, हे बघा, हे 90 रुपये. आणि हे प्लेन, हे मीटरवाले आहेत का? हे कितीला आहेत? हे 80 रुपये मीटर आहे. अच्छा, कॉटन आहे ना, 2x2. अच्छा, 2x2चा कपडा आहे. कलर बघा, कपडा चांगला आहे पण सॉफ्ट कपडा आहे, कॉटन आहे. हे 80ला आहेत ना, पूर्ण 1 मीटर आहे. बांगड्या आहेत इकडे. इकडे बघा, इकडे लोखंड आहे बिडामध्ये आहे. दादा हे लोखंडी आहे काय? कितीला आहे ते?
ते 400 रुपये.
400. आणि हे बिडाचं कितीला आहे?
2 लाख आहे. ते 1000 रुपये.
1000 रुपये. आणि हे
ते 500.
500.
हा.
अच्छा नाही,
काय कमी करतो. हा.
हे बघा व्हाईट आणि हे रेडमध्ये 350ला आहेत ते. इकडे बघा लहान मुलांचे जीन्स पण आहे. जीन्सची काय प्राइस आहे दादा? 250 रुपये. साईज काय आपल्याकडे जीन्समध्ये?
साईज
नाही अशी तुमच्याकडे साईज काय पण?
2836.
अच्छा, 28 पासून ते 36 पर्यंत आहे. पण छान जीन्स आहेत हे पण मस्त जीन्स आहेत. हे बघा हे 150 आणि हे 200. आपण फ्रॉक एक 200. हे बघा हे 150. हे पण हे बघा हे 150 150 रुपयाला आहेत. हा इकडे बघा बांगड्या आहेत, हे बांगड्या आहेत. आणि हे इकडे ना उशी कवर आहे. दादा मला परत एकदा सांगा ना जरा, उशी कवर दाखवा ना. हे कितीला उशी कवर?
100 रुपयाची चार येणार.
हे 100ला 4. अच्छा,
2 2 4. हे पण 100 रुपयाची चार येणार.
हे पण 100ला 4.
हे गादीचे कवर आहे,
गादीचं पकडा बरं तुम्ही.
सिंगल गादीचे कवर येणार.
हे गादीचं कवर आहे. किती बाय किती आहे?
3 बाय 6 का.
3 बाय 6. मस्त आहे. कितीला आहे? कितीला आहे?
ये 200 रुपयाला येणार.
200 रुपयाला. छान मस्त कलर आहे ते बघा. 3 बाय 6 येते ना, मोठी साईज नाही ना?
नाही, मोठी साईज बी येते आता नाही.
हा आता नाही ना. हे समोर प्लास्टिक आहे बघा, इकडे प्लास्टिक, इकडे बांगड्या. अरे दादा परत एकदा सांग बरं, कितीला डब्बा आहे?
120,
120. आणि हा 350.
350,
जरा मजबूत आहे. आणि हे टप
300, 350, 360,
300. हे कितीला आहे खालचं? 360. ही चेअर 100, हे 60 रुपये.
220,
आणि हे कितीला आहे 3 खाण्याचे?
140.
140. आणि हे कितीला आहे ते आता नवीन आलेत वाटतं?
50 50.
50-50 रुपयाला आहे. बकेट पण आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
बाकी आहे 30 आहे, 40 आहे, 50 आहे, 60 आहे, 70 आहे, 90 आहे, 100 आहे, 120, 180, 20, 30, 40, 10, 20, 30.
अच्छा, 30 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. हे बघा हे सूप. अच्छा, 20 30 40. अच्छा, 10 20 30.
समोर पण लोखंड बिडाचं आहे तिकडे, आपल्याला तिकडे ते बघायचं आहे. आणि त्या साईडला आपण चटाई बघूया, एक चटाईचं बघूया आपण. हे खाली आपण बघू शकतो ॲसेसरीज आहे सगळ्या, चाप आहेत, पिना आहेत, बो आहेत. झाडू बघूया आपण. झाडू दादा, झाडू कसं आहे ते? 30 रुपये. अच्छा, 30 रुपयाला. आणि हे 20 रुपयाला. आणि पायपुसणी तिकडे, हे कितीला आहे रे बाबा पायपुसणी? अरे पोरा, हे कितीला आहे पायपुसणी? कितीला आहे? 120ला 2. आणि हे 100ला 2. आणि हे अच्छा 120ला 2. आणि हे चटाई इथं, इकडे आपल्याला 2 ते 4 क्वालिटीमध्ये चटाई आहे. ही थोडी हेवीमध्ये जाडी आहे. किती बाय किती? 6 बाय 4, 240. आणि ही ती पण 240, 6 बाय 4 बाय 6. अच्छा, आणि ती फोल्डेबल कितीला आहेत? 300ला. किती बाय किती दाखव? 4 बाय 6. राहू दे, खोलू नका. चांगलं आहे. इथं झाडू हे बघा, इथं फ्रॉक, ही गर्दी. आणि या साईडला आपण आता हे बघा, हे इकडे लोखंड आणि बीडचा बघूया. हे बघा, हे लोखंड आणि बीडामध्ये इथं आपल्याला हे प्रोडक्ट बघायला मिळतात. दादा, हे स्टार्टिंग काय प्राइस आहे ह्याच्यात? ह्याच्यामध्ये कढाईमध्ये?
कढईमध्ये तिकडं का 200 ला आहे,
अच्छा, 200 250 अशी प्राइस आहे. आणि हे कितीला आहे बिडाचं?
600 रुपये.
600. आणि हे बिडाचं 550. हेवी आहे आणि लोखंड आहे ना हे? 250 रुपयाला. आणि हे 250, हे 300. हे बघा दोन आहे, ते पण 300 रुपयाला आहे. आणि ही बिडाची आहे ना, ही पण कितीला आहे?
ही 700ला आहे.
700ला आहे. आणि विळी
विळी 300 आणि 250.
300 आणि 250. आणि हे डब्बे आहेत, इकडे बेडशीट आहेत समोर पण बघू शकता. हे बघा, इकडे चटाई आहे. चेक्सवाली कितीला आहे? 280. दाखवा जरा, पकडा बरं. नाही, चेक्सवाली, चेक्सवाली, चेक्सवाली थोडी हेवी वाटतं ती चेक्सवाली. हो, ही बघा 280ला, 4 बाय 6 आहे. मागे गेली पोपटी बघा हो, ही बघा, ही बघा, ही किती बाय किती आहे? 6 बाय 6. कितीला ही? 320 रुपये. ही कितीला आहे? 550 रुपये. आणि किती बाय किती? 6 बाय 6, 550ला.
एक लिया हूँ मेरे बच्चे को मैं लेके गई हूँ.
120 रुपयाला जोडी. या आसन आणि या साईडला पण झाडू. हे बघा, इकडे झाडूचे खराटा आहे, सूप आहे. हे बघा, हे सगळे झाडू आहे तिकडे. या साईडला पण खूप मार्केट आहे हा भरलेला जबरदस्त. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.